Gondia येथील श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल व आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष व सभापती यांच्या उपस्थितीत टिळक गौरव पुरस्कार वितरण सोहळा व गुणवंत विद्यार्थी तसेच वरिष्ठ वृत्त पेपर विक्रेता आणि सामाजिक संस्था यांना पुरस्कार, प्रसिद्धीपत्र, रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक जनप्रतिनिधी, आजी माजी आमदार उपस्थित होते. यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या भाषणामधून सांगितले की, आमचा आशीर्वाद ज्यांच्यावर असेल तेच जिल्ह्यात आमदार बनणार, असे यावेळेस त्यांनी बोलून दाखवले. Gondiya येथील राईस मिलर्स असोसिएशनच्या सभागृहात श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने मागील 15 वर्षापासून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतिनिमित्त पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्याबद्दल विविध पुरस्कार तसेच SSC आणि HSC मधील जिल्ह्यात टॉपर आलेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय असे गुणवंत विद्यार्थी तसेच Gondiya क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सेवाभावी संस्था आणि वरिष्ठ वृत्त पेपर विक्रेता यांचा सत्कार समारंभ या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता.
Sunil Kawale, the Sting Operation News, Gondia.